एका बाजूने शिजला, दुसऱ्या बाजूने परतून घेऊया. आज आमच्या घरी स्पेशल बेत आहे, तो म्हणजे पापलेट स्टफ. तुमच्यासाठी खास ही रेसिपी घेऊन आलेलो आहोत. मस्तपैकी गार्निशिंग केलेलं आहे आणि वर्षाच्या आजची रेसिपी. यावेळेस आपण खोबरा खिसून घेतोय.
आता आपल्याला फ्राय करायचं आहे तेलामध्ये. मस्त मसाला हां छान वगैरे लागलाय.
छानपैकी स्टफ केलंय, वरती मसाला पण चांगला लागलाय.
हां,
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज तुम्हाला दाखवणार आहे खास एक आमच्या घरची रेसिपी, ती म्हणजे स्टफ पापलेट. तर बरेच जण खास करून खवय्ये असतात, आपले रेसिपी व्हिडिओज बघत असतात, त्यांच्यासाठी आजचा हा खास व्हिडिओ स्टफ पापलेट कशा प्रकारे बनवतो आम्ही, त्यासाठी काय काय साहित्य घेतोय आणि एकदम इझी आहे, तुम्ही पण घरी बनवू शकता. सो तयारी करूया वर्षा इकडे आणि ती तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. तर बघता या बाजूला आपण सगळ्यात पहिलं साहित्य बघायच्या अगोदर इकडे बघताय पापलेट आहे जे आम्ही आणलेले आहेत दोन. बऱ्यापैकी साईज छान आहे आणि ताजे आहेत.
मोठे मोठे आहेत, ताजे आहेत. हे बघा,
बघता ना इकडे अशी वरती चकाकी पण दिसते बघा, चमकी आहे.
चमके पण आहे बघा, म्हणजे समजायचं ताजे आहेत ना.
तर चांगले आहेत, ताजे.
हां, हे दोन
आणि आमच्या ओळखीचे नेहमीचे घेतो त्यांच्याकडून, त्यांच्याकडून आणले उरण नाक्यावरून.
हां
तर त्याने कटिंग पण व्यवस्थित करून दिलेत बघा, मस्त छानपैकी आतमधलं सगळं क्लीन केलंय आणि वरती चिरा मारले आहेत आणि बॅक साईडला इकडे पण मारला चिरा.
साफ करून दिले. हां, इकडे पण चिरा आणि मोठा पापलेट आहे बघा, मोठे.
आता हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. पापलेट बघा साईज केवढी मस्त आहे, हे बघा एवढी साईज आहे. तर हे स्वच्छ धुवून घेणार आहोत आपण.
हां,
तर हे पापलेट स्टफ करायचे आहेत.
हो
तर एक रवा करूया ना, एक मला वाटतं थोडा मसाल्यासारखं करूया आणि बाकी काय साहित्य ते बघून घेऊया.
चालेल.
इकडे बघा, हे आहे लिंबू, आलं लसूण आणि मिरची, कोथिंबीर आणि घरगुती मसाले, मीठ आणि आपले पेस्ट, खोबरं लागणार आहे.
कोथिंबीर आता मसाले. हां, आलं लसणाची पेस्ट करावी लागणार आहे. हां
आपले सगळे मसाले घरगुती मसाले वापरून आपण करणार आहोत. स्वच्छ धुवून घेतलेले पापलेट चांगले मस्त क्लीन झालेत आणि आता याच्यासाठी आपल्याला मॅरिनेशन करायचं, त्यासाठी तयारी आपण करतोय.
हो, त्याचा छान रस काढायचा आहे, तो मस्त लावून घ्यायचा आपल्याला ह्याला.
लिंबू पिळायचं आहे.
अर्धा लिंबू मी पूर्ण घेतलाय.
इथे तुम्ही आगळ पण घेऊ शकता.
हो, आगळ पण घेऊ शकता तुम्ही.
यावेळेस आम्ही लिंबू वापरतोय, लिंबूच करतोय हे लिंबू आणि नंतर वरती हळद आणि वरून थोडं मीठ घालायचं.
हळद घालूया थोडी. मीठ चांगलं आतमध्ये मुरलं पाहिजे ना, मीठ अंदाजाने घालूया आपण.
हम्म हम्म बघा मस्तपैकी आपलं मॅरिनेशन होतंय.
हां,
चांगला लिंबू आणि हम्म आतमध्ये सगळं मस्त मिक्स होतं.
लिंबूचा खटासपणा आणि मीठ छान तो आतमध्ये लागतो आणि मग पापलेटला पण छान टेस्ट येते.
आता हे मॅरिनेशन आपण करून ठेवतोय, नंतर आपण मसाले करायला घेणार आहोत, तोपर्यंत चांगलं ते मुरेल त्याच्यामध्ये.
हां, मुरेल चांगलं,
आता मेन कमाल असणार आहे ती म्हणजे मसाल्याची, ग्रेव्हीची. आपण स्टफ करणार आहोत, त्यामध्ये जो मसाला लागतो आतमध्ये भरायला तो आपण रेडी करणार आहोत. आणि त्यासाठी काय काय साहित्य, खास करून खोबरं लागतं, बाकी आलं लसूणचे ते सगळे आपण मटेरियल घेतो, हिरवा मसाला, तेच करणार आहोत रेडी. खोबऱ्याशिवाय भरलेल्या पापलेटला मजा नाही.
मजा येत नाही. हां, मस्त.
वा, मस्त नारळ आहे. यावेळेस आपण खोबरा किसून घेतोय. तुम्ही छोटे छोटे तुकडे करून मिक्सरला पण लावू शकतात.
लावू शकतो.
आता आपला खोबरा किसून झालाय. पुढची कृती आहे ते म्हणजे आपल्याला वाटण तयार करायचे. त्यासाठी इकडे बघा आलं, लसूण आणि मिरची आणि कोथिंबीर
हां, आणि कोथिंबीर हे आपण पहिलं वाटण करून घेऊया, पेस्ट करून घेऊ.
त्याची पेस्ट करूया. यासाठी की आपल्याला ते वरती स्क्रीनवरती चांगलं प्रॉपरली लावायचं आहे.
हां, हे आपल्याला वरती ला लावायला लागेल. हां,
पेस्ट रेडी केलेली आहे. आता आपल्याला पुढची अजून एक पेस्ट तयार करायची, खास करून स्टफ करायला, जे आपल्या पापलेटमध्ये भरायचं आहे त्याच्यामध्ये तेच येतं, आलं लसूण आणि मिरची कोथिंबीरची पेस्ट येते, पण त्यात खोबरं पडतं,
स्टफ करायला. हो, पेस्ट खोबरं पडतं. हां, ओलं खोबरं आहे. आपण हे सगळं वापरणार, आपले दोन पापलेट आहेत ना, तर आपण हे सगळं खोबरं वापरणार आहोत.
ओलं खोबरं आहे. हा,
आल्याचे तुकडे आहेत हे, त्यानंतर हे लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि इकडे हे मिरची, तीन मिरची आहेत, छोटे छोटे तुकडे केले आणि कोथिंबीर.
भरपूर सारा कोथिंबीर घेतलाय.
पेस्ट रेडी झाली आपली.
छानपैकी पेस्ट रेडी झाले आणि कलर पण चांगला आलाय.
हो हो,
कोथिंबीर बऱ्यापैकी घ्यायची आणि मिरची तुम्हाला किती स्पायसी हवी त्या हिशोबाने.
त्या हिशोबाने घ्यायची.
आम्ही घेतलं किती, तीन घेतल्यात, लवंगी आहेत आणि ते तिखटवाले आहेत.
तीन घेतले तीन. हो, तिखटवाले आहे ना ती मिरची.
खोबऱ्याच्या अंदाजाने घ्यायचं.
ह्याने किसून घेतला ना फोडणीने खोबरा, त्याच्यामुळे चांगला बारीक झाला आहे.
हा हा,
असं पण तुकडे तुकडे केले ना का थोडासा जाडसर राहतो.
मिक्सरमध्ये जाडसर राहतं.
हां
आता हे जे मिश्रण तयार केलेलं आहे ना, हे पेस्ट, ते आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे, कारण ते स्टफ होणार आहे ना, आतमध्ये जाणार आहे, तर ते चांगलं असं शिजलेलं असेल ना, परतून घेतलेलं असलं की चांगलं लागतं ते.
हां, पेस्ट भाजून घ्यायचं आहे आतमध्ये. हां, शिजलेलं असलं की मग खायला पण छान लागतं.
तर तेल घातलंय आणि तेलामध्ये हे आपण फ्राय करून घेणार आहोत. आणि हा फ्राय केल्यानंतर याचा कलर थोडासा डार्क होतो आणि ते खूप चांगलं वाटतं म्हणजे स्टफ करायला.
डार्क होतो.
हे बघा, जसं जसं ते तळणार, फ्राय होणार, त्यांचा कलर सोडणार ग्रीन कलरचा.
आपण ह्याच्यामध्ये मीठ पण घालणार आहोत ना.
हा, मीठ घालायलाच पाहिजे याच्यामध्ये.
हो
तुम्हाला पाहिजे त्यात थोडीशी हळद पण घालू शकतात कलरसाठी, म्हणजे तुम्हाला चांगला तो स्टफिंगचा मसाला चांगला वाटेल.
हो, मसाला ग्रेव्ही चांगली आपण शिजवूनच घ्यायची.
हा, आता वरून थोडा याच्यामध्ये आपण लिंबू पिळतोय, जास्त नाही, थोडंसं आंबटपणासाठी.
ते काम सगळ्यात लय भारी आहे.
आपला मसाला रेडी करेपर्यंत, भाजून घेईपर्यंत पंधरा वीस मिनटं झाले असतील, तर तोपर्यंत चांगले मुरलेत हे.
हो, पापलेट हळद मीठ आपण चांगलं लावलं तर लिंबू पिळून ते चांगलं मुरलं आहे आतमध्ये.
हां, खूप छान मुरले.
मसाले रेडी होईपर्यंत हे चांगलं मुरतं त्यामध्ये.
हो
तर आता आपण ह्याच्यामध्ये स्टफिंग करायला सुरुवात करणार आहोत.
हो
तर एक आपण करणार आहोत तो दोन्ही स्टफ करायचे आहेत, पण एक करणार रवा फ्राय आणि एक मसाला फ्राय करणार आहोत.
हां हो
तर त्यासाठी आपण आता स्टफिंग करायला सुरुवात करतोय.
हो थंड झालंय तर आपण ह्याच्यामध्ये भरून घेऊया. पूर्ण आतपर्यंत भरायचा.
पूर्ण आतमध्ये गेला पाहिजे आणि जेव्हा तो तळून फ्राय होईल ना तेव्हा ह्या मसाल्यासोबतच खायला खूप छान लागतं पापलेट.
हां, छान लागेल.
तर बघताय आता या बाजूला आपला मसाला आतमध्ये स्टफिंग केलेला आहे चांगला आणि पद्धतशीर एकदम आतमध्ये भरलेला आहे.
भरलाय. हां
आता आपल्याला याच्या वरती पण आपल्याला पेस्ट वगैरे लावायची आहे.
हो
ही आपण पेस्ट केलेली, यात खोबरं नव्हतं घेतलं, हे अशी एक पेस्ट केलेली, ती पेस्ट आणि आपले घरगुती मसाले, रटाटे बंधू मसाले या साईडला बघताय, ते तुम्ही ऑर्डर करता सगळेजण आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती कॉन्टॅक्ट करून, म्हणजे व्हॉट्सअप करून आम्ही ते मसाले घरपोच पोचवतो तुम्हाला.
मसाले, हां बरोबर. हो पोचत असतो.
तर हे फिश फ्राय मसाला घेतले आणि हळद घेतले आणि हे पेस्ट, आलं लसूण आणि मिरची कोथिंबीरची पेस्ट अशी एकत्र करून घ्यायची.
ते
अंदाजाने मीठ, म्हणजे आपण याच्यावरती जे लेअरिंग करणार आहोत ना त्यासाठी छान असा मसाला तयार झाला बघा. आणि ह्या मसाल्यामध्येच कमाल असते, त्याच्यामुळेच आपलं जेवण किंवा फिश फ्राय, फिश कुठली पण फिश असू द्या, खूप टेस्टी लागणार.
वाटण्यासारखा एकदम. हो.
चांगला मसाला आतमध्ये चिरा पडले त्यामध्ये पण लावून घेऊया असा
तर इकडे बघताय आपले पापलेट पूर्ण रेडी झालेत. आता फक्त आपल्याला फ्राय करायचं आहे तेलामध्ये. मस्त मसाला हां छान वगैरे लागलाय.
छानपैकी स्टफ केलंय, वरती मसाला पण चांगला लागलाय आणि आतमध्ये मगाशी मॅरिनेशन पण केलं, त्यामुळे पद्धतशीर तो एकदम भरलेला आहे.
हां भरलाय. हो
आता मेन कृती असणार ती म्हणजे फ्राय करतानाची.
फ्राय करायचं. इकडे आपण बारीकवाला रवा, एकदम बारीक असतो ना रवा, तो वापरतोय.
हम्म फ्रायसाठी तो चांगला बरा.
आणि इकडे आपलं तांदळाचं पीठ घेतलं आपण थोडंसं.
थोडंसं तांदळाचं पीठ घेते,
हां, आणि थोडे थोडे मसाले घालायचे, थोडे थोडे, जास्त नाही.
चवीपुरतं मीठ,
मीठ हां,
तवा तापत ठेवलाय, लगेच आता फ्राय करणार आहोत आपण.
तेल चांगलं घातलं पाहिजे त्याच्यामध्ये.
तेल बऱ्यापैकी लागणार आहे.
हां.
आता याच्यावरती रवा आणि हे सगळं मिश्रण केलं त्याचं. आणि खास करून ह्या टिप्स आहे तुम्हाला की बारीकच रवा वापरा,
हम्म. बारीक लावा चांगला बसतो.
बारीक रवा चांगला बसतो.
हां.
तेल तापलेलं आहे आणि बघताय सगळ्यात पहिला पापलेट घातलाय. एका पॅनमध्ये एकच पापलेट बसतोय.
एकच पडणार
गॅस मीडियम ठेवलाय, जास्त फास्ट पण नाही ठेवायचं, नाही तर ते सगळं स्टफ केलंय ते बाहेर निघण्याचे चान्सेस असतात.
बाहेर निघत. हां.
मंद आचेवर चांगला शिजला पाहिजे. सावकाश, हे काम सावकाश करायला लागतं एकदम. हे बघा, एक नंबर, एका बाजूने किती छानपैकी फ्राय झालेला आहे.
हो.
आता दुसऱ्या बाजूने करायचं आहे आणि स्टफ केलेला मटेरियल आतमध्ये आणखीन तो ह्या तेलामध्ये त्याचा पूर्ण शेकवल्यानंतर छानपैकी त्याचं मिश्रण आतमध्ये चांगलं मिक्स होणार.
हम्म. बसला आत आतमध्ये. हां.
आणि दुसऱ्या बाजूने पण फ्राय करून घेतोय. आणि तशी मच्छी शिजते लवकर तेलामध्ये, तर लवकरच फ्राय होते, पण मंद आचेवरती चांगले शिजवून घ्यायचे, म्हणजे फ्राय झाली पाहिजे चांगले, खायला पण छान लागते आणि टेस्ट पण चांगली येते.
पूर्ण शिजली का ती खायला चांगली. हां. टेस्ट पण चांगली.
आणि ताजे पापलेट असतील ना तर लाजवाब, मग काय बोलूच नका.
हां.
आणि कमाल आहे मसाल्यांची. जरूर तुम्ही मसाले आपले वापरून बघा, तुम्ही नाव काढाल, कमेंट करा नंतर आम्हाला पण. आपले बऱ्याच जणांनी आतापर्यंत पाच ते सहा हजार आपण भरपूर सारे सॅटिस्फाय कस्टमर आहेत, त्यांना आपण सर्व केलं ह्या गेल्या काही वर्षात.
हां. वापरले. वा बरोबर. हो.
आणि ते सगळे त्याचे आमचे फिक्स कस्टमर झालेत. तो चांगला फ्राय झालाय.
हम्म. आपण ना आपलं मच्छी शिजले कशी चेक करून बघायची. सुरी घ्यायची आणि असं हे बघायचं, दाबून बघायचं.
हम्म.
सुरी जाते व्यवस्थित आतमध्ये तर पूर्ण प्रॉपर शिजले बघा बघा.
आपला एक पापलेट रेडी झालाय. स्टफवाला पापलेट आहे, रवावाला, रवा फ्राय तो झालेला आहे. आता मसाला फ्राय करायचा आहे. आपण याच्यावरती रवाचं मिश्रण वगैरे काय घालणार नाही आहोत. जे आपण मॅरिनेट केलेला वरती पेस्ट वगैरे भरून सगळं स्टफिंग करून केलेलं ना, यालाच आपल्याला फ्राय करायचा आहे.
मसाला
ज्या साईडने स्टफ केलं ना तो भाग खाली ठेवायचा, जेणेकरून तो असा फुलत नाही, बाहेर नाही येत.
खाली ठेवला. हां. वरती येणार नाही. हां.
तो चांगला आतल्यात चांगला शिजतो पण आणि व्यवस्थित बाहेर नाही पडत तो मिश्रण सगळं.
बाहेर नाही. बरोबर.
तर आता हा मसाला फ्राय असा करतोय. हॉटेलमध्ये बऱ्याच वेळेस स्टिच करतात ते.
रेसिपी रेडी होते आपली आणि एका साईडला मी गार्निशिंग करायला घेतोय, त्याने लुक पण छान येईल. आज आमच्या घरी स्पेशल बेत आहे तो म्हणजे पापलेट स्टफ. तुमच्यासाठी खास ही रेसिपी घेऊन आलेलो आहोत. मस्तपैकी गार्निशिंग केलेलं आहे आणि वर्षाच्या आजची रेसिपी. आणि इकडे आहे तो मसाला फ्राय स्टफ केलेला आपण, पण हा मसाल्यामध्ये हा रवा फ्राय केलाय, हा मसाला फ्राय आहे. एका बाजूने शिजला, दुसऱ्या बाजूने परतून घेऊया. आपला मसाला पापलेट सुद्धा रेडी झालेला आहे, मसाला फ्राय, आणि छानपैकी शिजलाय, चांगलं शिजवलाय मस्त. आणि हा रवा फ्राय, हा मसालावाला, आणि खरपूस चांगला भाजून घेतला आम्ही, म्हणजे मस्त व्यवस्थित
हो,
शिजलेलं पाहिजे. कधी कधी कसं असतं, वरून बऱ्याच वेळेस पापलेट वरून शिजतो आणि आतमध्ये कच्चा असतो बऱ्याच वेळेस, कारण आम्ही पण हॉटेलमध्ये खात असतो.
पूर्ण शिजलेलं पाहिजे. हा, कारण ही साईज मोठी आहे ना, त्याच्यामुळे शिजायला थोडा वेळ जातो.
हा, वेळ लागतो, तर चांगला शिजवला निवांत.
मग छोटे साईज असले की ते पटकन शिजतात.
आणि मेन म्हणजे कमी गॅसवरती शिजवायचं चांगलं.
हा, कमी, एकदम कमी गॅसवरती.
हा, तर हे असं मस्त गार्निश पण केलंय. तुम्हाला हा कसा वाटतंय रेसिपी गार्निशिंग कमेंट करून जरूर सांगा. आणि तुम्ही असे घरी जरूर ट्राय करा. आपण असेच नवीन नवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत घेऊन येत राहू. तुमच्या सर्वांचं प्रेम असंच कायम राहतं. तर नवीन नवीन आणखीन आम्ही रेसिपी तुम्हाला वेगवेगळ्या युनिक सगळ्यांना आवडणाऱ्या अशा घेऊन येत राहू.
भारी झालाय.
बघून तर मस्त वाटतंय. असं वाटतं हॉटेलमधलं वाटतंय सेम.
त्याच्यामध्ये ते मसाला वगैरे भरलाय.
हम्म.
आम्हाला पण कमेंट येतात क्लाउड किचन सुरू करा,
हा,
वा, एक नंबर.
पण आपण कधीतरी चांगलं काहीतरी करू.
शिजलंय वगैरे ना प्रॉपर एकदम
प्रॉपर शिजलाय आणि ते केलं ना मसाला आतमध्ये पूर्ण पूर्ण पोचले आतमध्ये.
पूर्ण शिज. आता रेसिपी आपण करतो ना, टेस्टच नाही केली तर अर्धवट वाटते ती. पूर्ण कधी वाटते? जेव्हा आपण खातो तेव्हा ती पूर्ण झालेली वाटते.
हा, खरं तेव्हा सॅटिस्फॅक्शन मिळतं खरं बघणाऱ्या मंडळींसाठी, खवय्यांसाठी.
हा, की बाबा खाल्ली. हा, आम्ही बघतो ना, असं खाल्लं ना की वाटतं अरे हा आता छान वाटतं.
हा,
आणि शिजलाय पण मस्त एकदम.
हा,
आतमध्ये परिपूर्ण एकदम शिजलंय, बघू शकता
शिजलाय
शिजलंय.
तुम्ही.
हा
न सर्व मसाला आतमध्ये उतरले पूर्ण.
उतरल्या पूर्ण मसाल्याची चव आणि मीठ वगैरे व्यवस्थित आहे.
हा
सेम हॉटेल, हॉटेल पण फेल.
आणखीन हॉटेल सगळं हा
हा, तर तुम्ही पण तुमच्या घरी करून बघा नक्की.
मस्त झालं.
नक्कीच करून बघा. आता हे आमच्या दुपारच्या जेवणात आणि असणार आहे.
हा.
तर मंडळी, तुम्हाला आपल्या घरची ही स्टफ पापलेटची रेसिपी दाखवलेली आहे. अशा बऱ्याच साऱ्या रेसिपी आहेत ज्या तुमच्यापर्यंत आम्हाला घेऊन यायच्या आहेत. प्रांजू प्रांजूचे चॅनल सुद्धा आहे, एस चॅनल आहे, त्यावरती तुम्हाला भरपूर साऱ्या अगोदर पण रेसिपी दाखवलेल्या आहेत. आणि खास करून आपल्या रेसिपी खूप जण आवडीने प्रेमाने बघत असतात, त्याच्यामुळे आम्हाला पण हुरूप येतो नवनवीन रेसिपी दाखवण्यासाठी. सध्या आईकडे आले, आईच्या हातच्या पण काही रेसिपी नक्की करणार आहोत.
तर तुम्ही सुद्धा आम्हाला कमेंट करून विचारू शकता की कुठल्या कुठल्या रेसिपी तुम्हाला बघायच्या आहेत, आम्ही त्या नक्की घेऊन येऊ. आणि तुमचं प्रेम असंच कायम राहू द्या. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल जरूर लाईक, कमेंट आणि शेअर करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत
Bye
Bye
bye bye,
bye.
bye.
tata, see you, take care, thank you, bye.
नक्की जास्त आवडलं तर जास्त शेअर करा. चला bye.
Yes, bye.